नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज असेच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा मुख्य विषय काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे M P S C म्हणजे अर्थातच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची इत्यंभूत माहिती. नुकतेच एम पी एस सीचे अध्यक्ष हे यांची नवीन अध्यक्ष एम पी एस सीला भेटलेले आहेत, ते नेमके कोण आहेत याची माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एम पी एस सी म्हणजे अर्थातच महाराष्ट्र लोकसेवा आयोग, यालाच आपण शॉर्ट फॉर्ममध्ये एम पी एस सी असे म्हणतो. एम पी एस सीची स्थापना ही एक मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झालेली होती. कायदेशीर तरतूद म्हटलं तर भारतीय संविधान कलम तीनशे पंधरामध्ये ही एम पी एस सी येते. संस्थेचा प्रकार घटनात्मक संस्था आहे. ठिकाण नेमकी एम पी एस सीचं मुख्य ऑफिस कुठं आहे तर बेलापूर, नवी मुंबई इथे एम पी एस सीची ऑफिस आहे. अध्यक्ष सध्या आता नवीन निवड झालेले श्री विवेक लक्ष्मीकांत भीमनवार हे एम पी एस सीचे नवनियुक्त अध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे. आणि मा एम पी एस सीचे माजी अध्यक्ष रजनीश सेठ हे होते. आता अध्यक्ष श्री विवेक लक्ष्मीकांत भीमनवार ही एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी तयारी करण्याच्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावे. एम पी एस सीचे सचिव श्री महेंद्र उत्तमराव हरपाळकर हे आहेत. आता एम पी एस सीबाबत अजून पूरक माहिती आपण बघून घेऊयात. एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून श्री विवेक लक्ष्मीकांत भीमनवार यांची नियुक्ती हा नुकतीच करण्यात आलेली आहे. लेटेस्ट घटना आहे ही. सदर नियुक्ती त्यांनी पदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून सहा वर्ष तर त्यांनी वयाची बासष्ट वर्ष पूर्ण केल्यापर्यंत ते आपल्या पदावरती कायम राहू शकतात, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. रजनीश सेठ हे यापूर्वी एम पी एस सीचे अध्यक्ष होते. महाराष्ट्र लोकसेवा आयोग ही घटनादत्त स्वायत्त संस्था आहे. राज्य सरकारच्या अखत्यारीतील विविध संवर्गातील पदांची भरती प्रक्रिया एम पी एस सीमार्फत राबविण्यात येते. माजी पोलीस महासंचालक रजनीश सेठ यांचा कार्यकाळ नुकताच संपला असल्याने त्यानंतर ही नवीन नियुक्ती अध्यक्षांची झालेली आहे, जे की श्री विवेक लक्ष्मीकांत भीमनवार हे आता सध्या एम पी एस सीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. नुकतीच नियुक्ती त्यांना देण्यात आलेली आहे. नेमके कोण आहेत विवेक भीमनवार ते आपण आता जाणून घेऊयात.
महाराष्ट्र कॅडरचे दोन हजार नऊच्या बॅचचे I A S अधिकारी म्हणून विवेक भीमनवार हे आहेत. सध्या ते परिवहन आयुक्तपदी कार्यरत होते. यापूर्वी त्यांनी फिल्म सिटीचे संचालक, माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे सहसचिव अशा विविध महत्त्वाच्या विभागांवरती काम केलेलं आहे आणि प्रचंड का शासकीय कामाचा अनुभव असलेले हे व्यक्तिमत्व आहे. तर एम पी एस सीची रचना नेमकी कशी असते ते आपण आता जाणून घेऊयात. एम पी एस सीमध्ये एम पी एस सीमध्ये एक अध्यक्ष असतात, एक सचिव असतात आणि पाच सदस्य असतात. नेमके एम पी एस सीचे आता पाच सदस्य नेमके कोण कोण आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण एम पी एस सीची रचना जाणून घेऊयात. एम पी एस सीची रचना अशी आहे. सर्वप्रथम अध्यक्ष श्री विवेक लक्ष्मीकांत भीमनवार, सचिव श्री महेंद्र उत्तमराव हरपाळकर, पहिले सदस्य डॉक्टर अभय एकनाथ वाघ हे एम पी एस सीचे पहिले सदस्य आहेत. दुसरे सदस्य आहेत डॉक्टर सतीश देशपांडे हे दुसरे सदस्य आहेत. तिसरे श्री संत श्री राजीव श्री राजीव निवारकर हे चौथे सदस्य आहे एम पी एस सीचे. तिसरे सदस्य आहे, सॉरी, चौथे सदस्य आहे श्री महेंद्र वारभुवन हे एम पी एस सीचे चौथे सदस्य आहे आणि पाचवे आहे डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील हे सदस्य एम पी एस सी. अशा रीतीने आज आपण एम पी एस सीची पूर्ण संरचना, एम पी एस सीची स्थापना कधी झाली आणि एम पी एस सीची नवीन अध्यक्षपदी कोणाची निवड झाली याची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आजच्या यूट्यूब चॅनलवरती आपण पाहिला आहे. एम पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत याची याबद्दलचा प्रश्न देखील परीक्षेमध्ये येऊ शकतो. तरी स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी चालू घडामोडी अंतर्गत हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशीच इत्यंभूत माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.